मस्त वातावरण आहे पहा इकडं. हे बघा इकडं रस्ते वगैरे किती छान. हे बघा इकडं मस्त असं झाडं लावलेली आहेत, छान दिसतात बघा. मस्त आहे बघा हे गार्डन किती छान. इकडं पण झाडे आहेत बघा लावलेली शोची. हे रस्ते बघा इकडं किती छान दिसायले. निशाणा मला दिसला ना, बिर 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 पाऊस धारा, बिरी बिरी करी मदनाचा वा, येना सजना येना, निशाणा मला दिसला ना. पहा इकडे वेली किती छान हे झाडं लावलेत बघा, मस्त आहेत बघा ही झाडं. इकडं इकडं लाल फुलं आहेत, तिकडे निळे आहेत, मस्त इकडं शोची झाडं आहेत. हा पहा रस्ता इकडं जायचा, चालत जायला पाहिजे तिकडं. हा इकडे किती गवात पण उगावले साईडला झाडं लावलेली. ती ऊन पण पडले बघा, पहा ऊन किती.